माने भारतातील एक प्रसिद्ध आडनाव असून महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यात जास्त प्रमाणात आढळून येते. माने आडनाव माहिती. 1. राजवंश चंद्रवंशी. 2. गोत्र गार्ग्य. 3. देवक गरुडाचे पंख. 4. विजयाचे शस्त्र तलवार. माने शब्दाची उत्पत्ती. 1. माने हा मूळ अरबी शब्द आहे, ज्याचा अर्थ मला मान्य आहे असा होतो. 2. माने हा शब्द मान या शब्दाचा अपभ्रंश आहे. मान या शब्दावरून इतिहासात हा शब्द रूढ झाला असावा. 3. मान या शब्दाचा एक अर्थ सन्मान असा होतो, तर दुसरा अर्थ मान म्हणजे गळा होय. यावरून हा शब्द इतिहासात रूढ झाला. 4. समाजात मान प्रतिष्ठा असणारे लोक म्हणजे माने होय. अशा सन्मान प्रतिष्ठा असलेल्या लोकांमुळे माने नाव पडले असे काही इतिहासकार मानतात. 5. महाराष्ट्रातील राष्ट्रकूट घराण्याशी माने यांचा संबंध आहे असे काही इतिहासकार मानतात. आडनावाबद्दल अधिक सखोल माहिती खालीलप्रकारे मिळवू शकतो. 1. वंशावळी संशोधन. आपल्या कुटुंबाची वंशावळ तपासून आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकतो. 2. ग्रंथालये आणि संग्रहालये. स्थानिक ग्रंथालये आणि संग्रहालयांमध्ये आपल्या भागाच्या इतिहास आणि वंशावळी संबंधीच्या पुस्तकांचा अभ्यास करून माहिती मिळवता येते. 3. कुटुंबातील वृद्धांशी संवाद. आपल्या कुटुंबातील वृद्धांशी संवाद साधून त्यांच्याकडून सत्य मौखिक इतिहास जाणून घेऊ शकतो. 4. ऑनलाईन संसाधने. विविध वंशावळी वेबसाईट्स आणि फोरमचा वापर करू शकतो. तसेच व्हॉट्सॲप, यूट्यूब यासारख्या साधनांचा उपयोग करू शकतो.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.